गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. गडहिंग्लज नगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या रस्त्याच्या कामाची ई निविदा भरत असताना बनावट कागदपत्रे तयार करून नोटरी केल्याप्रकरणी ठेकेदार अनिल बसवानी खन्ना यांच्याविरुद्ध गडहिंग्लज नगरपालिकेने फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.
राजेंद्र भीमराव गवळी हे गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये नगर अभियंता म्हणून आहेत आणि त्यांनी काल दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये गडहिंग्लज नगर परिषदेने भडगाव रोड देवगोंडा कॉलनी ते विनायक गळतगे घर आणि दीपक मोहिते घर काकडे बिल्डिंग अशा रस्त्याच्या कामाकरिता डांबरीकरण व खडीकरण करता फेब्रुवारीमध्ये एक निविदा प्रसिद्ध केली होती. त्यामध्ये चार लोकांनी निविदा भरल्या होत्या. त्यापैकी एक अनिल बसवंत खन्ना यांनी एक निविदा दाखल केली होती आणि त्या निविदाच्या कागदपत्र पडताळण्याअंती आणि त्यामध्ये एक राजेश तुळशीदास भटकर यांनी व अनिल बसवंत खन्ना यांनी एक नोटरी करार केलेला होता की त्यामध्ये एक राजेश वटकर हे अनिल खन्ना यांना खडीकरण व डांबरीकरण करता लागणारं साहित्य व मशिनरी पुरवतील अशा आशयाची ती नोटरी होती. आणि राजेश वटकर यांनी नगरपालिके प्रशासनाकडे लेखी अर्ज देऊन तक्रार केली की ही जी टेंडर भरण्याकरता जी कागदपत्र सादर केली त्यातली जी निविदेची कागदपत्र आहेत तर ती निविदा प्रक्रियेमध्ये सादर केलेली नोटरी ही खोटी व बनावट आहे आणि त्याविरुद्ध कारवाई करावी. त्यानुसार नगरपालिकेने अनिल खन्ना यांना नोटीस पाठवली होती की त्याच्या कामी चौकशी कामी हजर राहण्याकरता, परंतु ते त्यांनी दिलेल्या मुदतीत हजर न राहिल्यावर त्यांनी खुलासा सादर न केल्याने राजेंद्र भीमराव गवळी नगर अभियंता यांनी अनिल खन्ना यांच्याविरुद्ध बनावट नोटरी करार करून तो नगरपालिकेत दाखल केला. या संदर्भात दिलेल्या तक्रारीवरून गडहिंग्लज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सव्वीस ऑब्लिक दोन दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अठरा चार तीनशे छत्तीस दोन तीनशे छत्तीस चार तीनशे चाळीस एक तीनशे पस्तीस तीनशे छत्तीस तीन तीनशे एकोणचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे.
हा गुन्हा दाखल झाल्यामुळे गडहिंग्लज आणि परिसरामध्ये सर्वत्र खळबळ माजली आहे. गडहिंग्लज शहर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आज या संदर्भात पत्रकार परिषद घेत सविस्तर वृत्तांत सर्वांसमोर मांडला आहे.
अनिल बसवानी खन्ना हा गडहिंग्लज नगर परिषदेचा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि काल त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
गडहिंग्लज शहराच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये ही पहिलीच घटना आहे आणि खरोखर मी त्याचा गडहिंग्लज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी प्रथमतः त्याचा निषेध करतो. आदरणीय आमचे नेते, आमचं दैवत मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी, गडहिंग्लज शहर हे महाराष्ट्रामध्ये एक नंबर आणण्यासाठी, गडहिंग्लज शहर हे स्वच्छ व सुंदर करण्यासाठी पालकमंत्री असताना आदरणीय मुश्रीफ साहेबांनी नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजना दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जो फंड नगरपालिकेला दिलेला होता, साधारणतः मला वाटतं एकवीस दोन दोन हजार पंचवीस या पुण्यनगरी वृत्तपत्रात ही कामे नगरपालिकेने प्रसिद्ध केली आणि प्रसिद्ध करत असताना नगरपालिकेने अटी आणि शर्ती ज्या घातलेल्या त्यातमध्ये हॉटमिक्स प्लॅन्ट असेल, ते मग स्वतःच असू देत किंवा स्वमालकीचा असू देत किंवा भाडेतत्वावर असू देत, अशी त्यामध्ये अट होती. वाळू स्पिनिंग मशीन असे म्हणजे काही अटी आणि शर्ती तुम्हाला मी त्याची परत देतोच, अशा अटी टाकलेल्या असताना अनिल बसवानी खन्ना या बहादर कॉन्ट्रॅक्टरने याचा कहर झालेला आहे. प्रोप्रायटर राजेश वटकर म्हणून प्लॅन्टधारक आहेत कोल्हापूरचे, नरसिंह कंस्ट्रक्शन, त्यांनी स्वतः पत्र पण आम्हाला नगरपालिकेला दिलेले आहे की बोगस नोटरी अनिल बसवानी खन्ना यांनी केलेली आहे. आणि सगळ्यात हाईट म्हणजे तुम्हाला गडहिंग्लज शहरातील तमाम मायबाप जनतेला माहिती पाहिजे, त्याची डुप्लिकेट सही देखील प्लॅन्ट मालकाची केलेली आहे. म्हणजे हे गडहिंग्लज शहर हे शांतताप्रिय शहर असलेलं शहर आहे. हे गडहिंग्लज शहर विकासाच्या दृष्टीनं कोल्हापूर शहरात जिल्ह्यामध्ये अग्रेसर असलेलं शहर आहे आणि गडहिंग्लज शहरामध्ये आम्ही काय संस्कृती बाळगतो याचा खऱ्या अर्थाने गडहिंग्लज शहरातील जनतेने याचा विचार केला पाहिजे. एका बाजूला आम्ही गडहिंग्लज शहर कसं पुढे येईल, गडहिंग्लज शहराचा विकास कडा कसा होईल, गडहिंग्लज शहर महाराष्ट्राच्या नकाशावर कसा येईल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते व आमचं दैवत आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब हे खऱ्या अर्थानं प्रयत्न करत असताना अशा पद्धतीनं भोंगा कारभार नगरपालिकेमध्ये केलेला आहे. याची ह्या अनिल बसवानी खन्ना याची कठोर चौकशी झाली पाहिजे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून गडहिंग्लजचे पी आय यांना विनंती करतो, ह्याच्यामध्ये कोण कोण आहेत, ह्याचा खरा मास्टरमाइंड कोण आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरेल, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.